होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसार गजाल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला.
त्यांच्या चरणात विठ्ठल आहे, जर आपण खरी श्रद्धा.
सोडतोस काय धीर, आज संपदा पहाट होई रे पुन्हा.
आसू आले बघून माझं कसं कल्याण झालं आज. हे केले माणसाने कुठून कुठून माझ्याकडे माणसं येऊ लागले म्हणून आसरू येऊ लागले.
घर आहे केले,
घर आहेर केले, सगळं धान्य दिले, बैल दिले, कपडे दिले, सगळं माझं समाधान केले, पैसे दिले 50,000 रुपये, समाधान केले.
कपडे दिले, पातळ.
त्यांचं देवानं असं समाधान करावं, विठ्ठल त्यांच्या पाठीमागं उभा राहावं.
आषाढी एकादशी मला इथंच पावले आज.